सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचे 9 ते 10 दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणं. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पडत असतो. त्यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक देवीचा कुळाचाराचा भाग मानला गेला आहे. आपल्या घरी घट बसवत असो किंवा नसो, पण त्या घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन आपल्या ह्या काळामध्ये देवीची ओटी दिवसभर दिवसामध्ये कोणत्याही दिवसामध्ये आपण अवश्य भरावी. आपल्या मनातल्या इच्छा आपली कुलदेवी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कायमस्वरूपी राहतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आणि आपल्या कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरावी, कधी भरायची आणि ओटी का भरावी, तर सर्व ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच कुलदेवीची ओटी भरायची म्हटले की तुम्ही बरेच असे बारीक सारीक नियम करत असता, प्रश्न येतात, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्नांची व्हिडिओ उत्तर मिळून जाईल. आणि आपल्या स्वामींचे नाव नक्की लिहा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवीचे नाव नक्की लिहा. सर्वात पहिल्यांदा जर आपण हे जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये आपण कुलस्वामींची ओटी नेमकी कशी भरली पाहिजे. हा बघा, पहिला नियम आपल्याला सांगतो की नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीचा ओटी भरली पाहिजे तरी चालते. म्हणजेच काय, तर म्हणजेच जे घटस्थापना विसर्जनापर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा तोपर्यंत त्या दिवशीपर्यंत ती ओटी तशीच राहील. ज्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला सांगतो की नवरात्रामध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण तसंच सुद्धा आहे, आपण गौराईची ओटी कधी भरतो त्यांची पाठवण करण्याच्या वेळी, जेव्हा तेव्हा जेव्हा तेव्हा की आपल्या घराच्या दररोज जीवनामध्ये काहीतरी सुद्धा आपल्या घरामध्ये काहीतरी सुद्धा महत्त्वाचे सणवार असतील, आपल्या माहेरवाशिणी राहायला जातात तेव्हा त्यांची पाठवणी काही एक दिवसापुरतीच नसते. आपण तिची ओटी कधी भरावी किंवा तिला साडीचोळी कधी द्यावी, तेव्हा आपण सुद्धा सातव्या माळेपासून पुढे ओटी भरावी. कारण तो एक नवरात्राचा उत्तरार्ध भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधीच जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. आणि एक नियम असा आहे की देवीचे नवरात्रीमधील काही देवी तत्व असते ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातल्या कोणत्याही एक दिवस देवीची एक दिवस निवडून ओटी भरू शकता.
तुमच्या घरी घट बसले असतील, तुम्ही घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या तुमच्या देवघरासमोर कोणत्याही देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो असो तेव्हा त्या देव्हाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा किंवा घरीच किंवा जमल्यास तुम्ही ग्रामदेवताची किंवा जवळपास तुमच्या देवीची मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. तसेच देवीची ओटी तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसभरामध्ये कधी भरू शकता. बघा, कुलदेवीचं रक्षण करणं हे आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे आणि आपल्या पद्धतीने, आपल्या साध्या सोप्या पद्धतीने आपली मनोकामना कशी पूर्ण करायची ही आई भगवतीला आपण प्रार्थना करायची आहे. एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे सुवासिनीला संतान प्राप्त व्हावी तिची ओटी भरली जाते. प्राप्तीच्या यशाप्रमाणे घरातल्या
आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी जमल्यास अष्टमी नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता तुम्हाला कळालं असेल, आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखीच असते 99%, पण एखादं 2% थोडीफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते. पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे, जेणेकरून त्या ओटी भरल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल. ओटी बघा कधी पण तुम्ही तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. आता आज आपण जाणून घेऊया देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल. देवीची ओटी कशी भरावी, तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा एक ब्लाऊज पीस घ्या, खण असेल, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, पाण्याचा नारळ, शेंडी असलेला बदाम, शेंडी असलेला नारळ, बदाम, सुपारी मूठभर, वाटीभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या मिरच्या, लाल 5 किंवा 7 बांगड्या, खारी खोबऱ्याचा तुकडा, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले व सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीसावरती हे साहित्य सर्व ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची, तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. ठीक आहे, शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. जी घडी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जी आपण साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमीच असावी, कारण या सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवी देवतांचा सात्विक लहरी ग्रहण करण्याची शक्ती असते, क्षमता असते, जी इतर धाग्यांपेक्षा ती तुलनेमध्ये जास्त असते.
म्हणून ओटीतली नऊवारी साडी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदरी असावी. तर ह्या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी, ह्या आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि खण देताय तर म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस आणि शक्यतो अशा पद्धतीचा असावा, जसं रेशमी सुती वगैरे आणि थोडंसं काठ असलेलं ब्लाऊज पीस असावा. जसं रेशमी सुती पद्धतीचा असावा, जसं रेशमी सुती वगैरे आणि थोडंसं मीठ, थोडंसं काठ असलेलं ब्लाऊज. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गोष्ट सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? कारण नऊवारी साडीला 9 वार असतात, 9 थर असतात. देवीचे कार्य करणारे 9 रूपे जे आहे ते दर्शवत असतात. यानंतर दुसरी गोष्ट आहे तो साडीचा रंग आहे तो काळा. साडीचा रंग काळा किंवा डार्क निळा अगदी नसावा. शक्यतो तुम्ही ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, नंतर गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही देवीसाठी निवडू शकता. ताटामध्ये आपली अशी साडी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. यानंतर सुपारी, नारळ, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. 1 रुपयाचं नाणं यथाशक्ती ठेवायचं आहे. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये त्यामध्ये ठेवायचे आहे. आणि हिरव्या किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गजरा, त्यानंतर आपले थोडेसे तांदूळ, त्यानंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील 21, 11 बघा, मणी, मंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, बांगड्या, नेलपेंट, कंगवा, मेहंदी, कोन वगैरे असे ज्या काही आपण आहे ते शृंगाराचं साहित्य आहे जे आहे ते आपण देवीला ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व ओटी भरताना अर्पण करायचं आहे. नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, त्या देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. तर हा जो विडा आहे तर तो तुम्हाला देवीचं मंदिर जिथं असं तिथे तिथे तुम्हाला विडा जो आहे तो अगदी सहजपणे मिळून जातो. यासोबत बघा तुम्ही एक फळ म्हणून फळ पण तुम्ही ठेवू शकता. केळी म्हणा, सफरचंद म्हणा, या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. नंतर आपली कुलदेवीच्या टाकाला, फोटो, मूर्तीला प्रथम हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्याप्रमाणे आपण देवीसाठी घेतलेली फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायची आहे. मात्र देवघरामध्ये देवीचं रूप असेल तर ते आपल्याला हलता कामा नये. त्यानंतर ताटाला तुम्ही हळदी कुंकू लावा, अक्षता अर्पण करायचे. त्यानंतर ओटीमध्ये आपण एक एक धान्य एक एक धान्य असतं ते तांदूळ एका परातीत किंवा ताटामध्ये ओतायचे, जेणेकरून ओंजळीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित घेता येतील. वाटीभर किंवा पसाभर तांदूळ म्हणजे खूप जास्तही नसतात, तर आपल्याला आपल्याकडून जेवढ्या वेळेस ते ओंजळीत घेता येतील तेवढ्या वेळेस घ्यायचे. तीनदा पाचदा करून आपण करून घ्यायचे आणि ते देवासमोर पुन्हा न्यायचे, ताटामध्ये टाकायचे, देवीसमोर न्यायचे, पुन्हा ताटामध्ये टाकायचे आणि त्यावेळेस देवीचा जय जयकार करायचा आणि जय जयकार करत असं बोलायचं की अंबाबाईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो, नाहीतर असं म्हणायचं की आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो. देवीचा जय जयकार नेहमी अशा पद्धतीने करतात, तसा करायचा. आणि तांदूळ पहिल्यांदा ओटीच्या स्वरूपात तुम्ही देवीसमोर न्यायचे आणि पुन्हा खाली ताटामध्ये ठेवायचे. नंतर शेवटी तुम्ही ताट ओटी सकट घेऊन समोर न्या. म्हणजे तुम्ही सगळं काय काय करायचं ते धान्याने ओटी भरून झाली की ते सगळं साहित्य तशा भांड्यासह उचलायचं आणि तुम्ही ते ताटामध्ये ठेवलं असेल तर परातीत किंवा ठेवलं असेल, टोपलीत ठेवलेलं असेल तर ती अशा पद्धतीने उचलायची. ती टोपली परत परात आणि देवीसमोर न्यायची आणि ती आपल्या छातीला लेवलने देवीसमोर आपल्याला न्यायची असते आणि ती पुन्हा खाली ठेवायची असते. आता ही सगळी ओटी तुम्हाला तीन वेळ, तीनदा पाचदा करून देवीसमोर त्या पुन्हा ठेवायची. संपूर्ण ओटी भरून घ्या आणि ओटी भरताना सुद्धा तुम्हाला देवीचा जय जयकार करायचा म्हणून विसरायचं नाही. आणि पानाचा विडासुद्धा तुम्हाला देवीच्या मूर्तीजवळ ठेवायचा आणि ओटीमध्ये तसाच ठेवून दिला तरी चालेल. देवीकडून चैतन्य मिळावे, देवीकडून चैतन्य मिळावे. मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची तर ती तुम्ही देवीला नेहमी असंच इच्छा असं नाही की तुम्ही अगदी मनापासून ही प्रार्थना केली आहे, घरामध्ये सुखशांती भरभराट नांदू दे, काही चूक भूल झाली माझ्याकडून झाली असेल तर देवी मला माफ कर. आपण माणूस आहोत, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवीला माफी मागायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा अशीच भरू शकता. तर मंदिरात ओटी अर्पण केली ते आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एक तर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळतो आणि आपण ते येऊन आपण देवारासमोर ठेवू शकतो. पण जर समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूचं काय करायचं? ओटीतल्या ज्या शृंगाराचे दागिने, साडी वगैरे आणि ज्या गोष्टी आहेत त्या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी सगळ्या वस्तू प्रत्येक व्यक्तीने खायचं आहे, प्रसाद म्हणून खायचं आहे, ती वापरू. आणि जी दक्षिणा आहे ती वापरू नका, ती एखाद्या जवळपास मंदिरात असेल तर ती सगळ्या ती तुम्ही दानपेटीत टाकू शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत ते तुम्ही वापरू शकता, पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये वापरू नये, ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या म्हणून लहान असेल तर त्या आपण तुळशीला घालू शकतो. ओटी भरून झाल्यानंतर आपण काय करायचं, पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजेच आपण त्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा आहे.
ओटी भरून झाल्यानंतर त्या पाण्याचा एक चौकोन काढायचा, म्हणजेच त्या आपण बोटाने थोडंसं पाणी लावायचं आणि चौकोन काढून घ्यायचा. जो आपण नैवेद्य त्यावेळेस काढत होत असतो त्याच्या पाण्यावर त्याच्यावर आपल्या शिद्याचं ताट ठेवायचं आहे. शिदा म्हणजे काय आणि शिदा देवीची ओटी भरताना अवश्य केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिदामध्ये गव्हाचे पीठ, हरभऱ्याचे पीठ, डाळीचे पीठ म्हणजेच आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पाहिजे, ते पण पाहिजे, किंवा हरभऱ्याची डाळ, 2-3 लाल सुक्या मिरच्या किंवा मीठ, गूळ, तीळ, तेल, साधारण नैवेद्य झाला पाहिजे. इतक्या प्रमाणाने आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. हा कोरडा शिदा, कोरड्या शिद्याला कधीच सुतक आणि विटाळ नसतो, त्यामुळे देवीला हा शिदा ठेवावा. कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये बघा, तुम्हाला यातून हे सांगायचं आहे की तुम्ही घरी ओटी भरा किंवा मंदिरात जाऊन ओटी भरा, पण तुम्हाला त्यामध्ये शिदा हा अवश्य ठेवायचाच आहे. जर आता घरी तुम्ही ओटी भरली असेल, जो ओटी शिदा असेल, एखाद्या गरीबाला अन्नदानाच्या स्वरूपामध्ये शिदासुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे ते तिथलं नेमकं वातावरण कसं असतं, ते तिथलं नेमक्या काय पद्धती आहे त्यानुसार आपण तिथे देऊन टाकू शकतो. बघा, या नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण हा कोरडा त्यानुसार आपण तिथे देऊन टाकू शक्यतो. बघा, या नवरात्रीमध्ये परड्या भरून आपण हा कोरडासुद्धा मंदिरामध्ये शिदा देण्याची पद्धत असते. हा शिदा तुम्ही ओटी भरल्यानंतर तुम्ही देऊ शकता. तर आपण अशा सुंदर सुंदर पद्धतीने आपण देवीची ओटी भरण्याचं जाणून घेतलं आहे. तुम्हाला नक्की समजलं असेल. तर आता आपण बघूया की ओटीबद्दल काही नियम आहेत. ओटी भरताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपण ओटी भरायची आहे. यथाशक्ती तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी 20,000च्या साड्या देतं, कोणी सोन्याचे मुकुट देतं, कोणी चांदीचे देवीला दान देत असतात. पण ओटीमध्ये पण एवढे त्यांनी एवढं मोठं केलं आणि त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटासा ब्लाऊज आणि नारळ अर्पण केला म्हणून देवी माझ्यावर पावणार नाही असं नाही आहे. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय आहे. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग ती देवी आई आपल्या हाकेला नेहमी धावून येते. यथाशक्ती तुम्हाला ओटी भरायची आहे. अगदीच ज्यांना ज्या प्रकारातली साडी किंवा वस्त्रे घेणं शक्य होणार नाही त्यांना नवीन कोऱ्या ब्लाऊजच्या पिसाने माहिती असेल तर देवीचा एक लाल रंगातली चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात तुम्हाला अर्पण करू शकता. असं काही नाही, तुम्ही त्याने ओटी भरली तरीही चालेल. समजा तुम्हाला कधी नाईलाजाने नारळ उपलब्ध नाही झाला तर एखादं फळ किंवा सुपारी वापरलं तरी चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात. आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामुळे प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा.
न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळच का घेतलं जातं तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेलं सगळ्यात पहिलं धान्य म्हणजे तांदूळ. पण ओटी भरण्यामध्ये साधारण म्हणजे बरेच जण असं विचारतात की देवीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो, तर त्यासाठी एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. तांदूळ या धान्याकडे एक प्रकारे शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. तांदूळ त्याचा रंग पांढरा आहे, त्यासाठी सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षता करायच्या असेल तर किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा जास्तीत जास्त वापर केला जातो. साधारण म्हणजे काय, तर तुम्ही त्या दोन्ही हातांच्या ओंजळीमध्ये मावे एवढे धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापर करू शकता किंवा याहून तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर ते सुद्धा चालेल. पसाभर किंवा एक वाटी तांदूळ घेतले तरी चालेल. देवीला आवडणारे रजोगुणी पानाचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, पण त्या पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे. तुम्ही पाहून घ्यायचं आहे की तांबूल किंवा वडाच्या किंवा विड्याच्या पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल तर मग गुलकंद लावलेला असेल, अशा पद्धतीने तो तांबूल घ्या. समजा तुम्हाला विड्या बनवायला जास्त जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर एक बडीशेप आणि सुपारी ठेवले आणि खडीसाखर त्याच्यावर ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त एक विड्याचं पान ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरी चालेल. बघा, ओटीमध्ये तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, छोटा खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात आणि हळकुंड ठेवताना ते लेकरू बाळूचं असावं, म्हणजे काय ज्याला काटे फुटलेले असतात असे हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे आणि कारण हळकुंड वंशवृद्धीचं प्रतीक आहे म्हणून पूजा साहित्यामध्ये हळकुंडाचा समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड फाटले तुटलेलं असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटीमध्ये वापरायचं नाही आहे. घरच्या घरी नवरात्रीची देवीची ओटी भरलेली असेल तर संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती ओटी देवीच्या समोर ठेवायची आहे, तशीच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून घेऊन मग तुम्ही ते साहित्य कशा पद्धतीने वापरायचं ते तुम्ही ठरवू शकता. देवीची ओटी भरण्याचं मुख्य कारण हे आहे की यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं, तसंच देवीची जी काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्याला पूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी चोळी मोठी ओटी अर्पण केली जाते. तिची आध्यात्मिक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्राप्त होते, कल्याण करते. त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी ओटी अर्पण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता या व्हिडिओमध्ये सगळा शेवटचा भाग तुमच्या नेहमीच प्रश्न येत असतो, ताई आमच्या घरातील महिला गरोदर किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर ओटी भरू शकेल का? तर तुमच्या घरातील कोणीही घरात नसेल तर घरामध्ये जास्त महिला असेल तर त्यांनी देवीची ओटी नक्की भरावी. नवरात्र काळामध्ये भरली तरी चालेल, पण तुम्ही एकटीच महिला आहे म्हणजे असाल तर तुम्ही तुमच्या व्यतिरिक्त फक्त पुरुष आहेत आणि तुम्ही गरोदर आहात तर मग ओटी भरायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची देवीने ओटी भरलेली आहे. त्यामुळे पोटात बाळ आहे, त्यामुळे तुम्हाला जर कधी देवीची ओटी भरण्याची इच्छा असेल तर तुम्ही तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही दर्शनाला जाऊ शकता किंवा घरच्या घरी तुम्ही बाळालासुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने तुम्ही देवीची ओटी भरली तरी चालेल. पण नवरात्र काळामध्ये ओटी भरण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातल्या पुरुषांना पाठवलं तरी पण चालेल. मग कधी कधी काय होतं असतं की महिलांचा एकतर मासिक धर्म असतो किंवा अशा पद्धतीने महिला जर गरोदर असेल तरी पण मग हे प्रश्न विचारले जातात तर आम्ही काय करावं नवरात्रीच्या काळामध्ये, मग ही अडचण आल्यामुळे आम्ही कसं करावं, तर मग घरातल्या पुरुषांनी ही ओटी भरलं तर चालेल का? तर नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरामध्ये कधीही ओटी भरले तरी चालेल. देवीची ओटी भरायची वेळ जी येते ती जर काय आपल्या घरातल्या स्त्रीला काही अडचण आल्यामुळे ती ओटी भरू शकली नाही तर ती तिच्याऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीकडून सदस्याने देवीची ओटी भरू शकतात. कुमारिका भरलं तरी चालेल किंवा अविवाहित मुलं असतील त्यांना ओटी भरली तरी पण चालेल. अगदी घरातली साडीसुद्धा तुम्ही देवीला नेऊ शकता, फक्त तुम्ही स्वतः ती नेसलेली नसावी, म्हणजे घडी न मोडलेली असावी. तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी नेऊ शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने मनापासून ओटी भराल तर देवी तुम्हाला, आई भगवती तुमच्या त्या ओटीचा नक्की स्वीकार करेल आणि तुमच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनातली इच्छा, मोठ्यातली मोठ्या जी इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.